सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. वडवळ स्टॉप येथे राहणाऱ्या सावत्र आईनं 3 वर्षीय चिमुकलीचा खून केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी सावत्र आईला अटक केली आहे. आता या हत्येमागील कारणही समोर आलं आहे. कीर्ती नागेश कोकणे वय 3 असं हत्या झालेल्या दुर्दैवी मुलीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिची सावत्र आई तेजस्विनी नागेश कोकणे वय 33 हिला अटक केली आहे. जेवण करत नाही आणि शाळेत जात नाही अशा क्षुल्लक कारणांवरून सावत्र आई तेजस्विनीने कीर्तीचा गळा दाबून खून केल्याचं समोर आलं आहे. मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागेश कोकणे हे आपली दुसरी पत्नी तेजस्विनी आणि पहिल्या पत्नीच्या 2 मुली कीर्ती वय 3 व आकृती यांच्यासोबत वडवळ स्टॉप येथील विष्णू नरुटे यांच्या घरात भाड्याने राहत होते. गेल्या काही काळापासून तेजस्विनी ही दोन्ही सावत्र मुलींचा सातत्याने छळ करत होती. सकाळी 10:30च्या सुमारास रागाच्या भरात तेजस्विनीनं कीर्तीचा गळा दाबून तिची हत्या केली. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचारी अश्विनी सतीश घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून mohol police ठाण्यात तेजस्विनी कोकणे हिच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कर्णेवाड करत आहेत.